जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आपल्या परंपरेप्रमाणे सर्वांना दसऱ्याच्या पहिल्या प्रथम मी शुभेच्छा देतो, विजयादशमीच्या शुभेच्छा. आणि किती वेळा मी बोलायचं की अशी जीवाला जीव देणारी माणसं हेच खरं आयुष्यामधलं सोनं असतं. आणि म्हणूनच अनेक पक्षांचं आपल्या शिवसेना फोडण्याकडे लक्ष आहे. आणि त्यांना असं वाटलं की काही जणांनी त्यांनी पळवलंय, जे पळवलं ते पितळ होतं, सोनं माझ्याकडेच आहे.
आप देख रहे हैं ZAM ZAM NEWS INDIA channel. Maharashtra में गोहत्या पर प्रतिबंध लगाने वाली भारतीय जनता पार्टी की सरकार गोवा में क्यों नहीं है? वहां भी भारतीय जनता पार्टी की सरकार है। यही एक सवाल पूछते हुए हमें कोई हिंदुत्व न सिखाएं. हमारा हिंदुत्व ये नहीं है कि महाराष्ट्र राज्य में गाय को माता मानते हैं और गोवा में जाकर खाते हैं. महाराष्ट्र राज्य के पूर्व मुख्यमंत्री UDHAY THAKARE ने आज फिर दशहरा सभा को संबोधित करते हुए भारतीय जनता पार्टी पर तीखा हमला बोला. पूर्व मुख्यमंत्री UDHAY THAKARE ने भारतीय जनता पार्टी पर हमला करते हुए आगे कहा है कि हमें कोई हिंदुत्ववादी न सिखाएं सिखाएं हमारा हिंदुत्व राष्ट्रवाद है. हम आपकी तरह सुविधाजनक हिंदुत्व का पालन नहीं करते. आइए पूरा वीडियो देख सकते हैं. Bureau report, ZAM ZAM NEWS INDIA.
एक काहीतरी मोदीजींना विचारा, मोहन भागवतजींना विचारा की हे तुम्ही करताय, हे या दिशेने जायचे काय थोतांड आहे. आणि आम्हाला प्रश्न विचारण्याच्या आधी तुम्ही तुमच्या नेत्यांना प्रश्न विचारा की ती बटेंगे तो कटेंगे कधी करायचं आणि राखी कधी बांधायची. एका राज्यामध्ये गोवंश हत्या बंदी, म्हणजे मी पूर्वी बोललोय, याच दसरा मेळाव्यात बोललेलो आहे की महाराष्ट्रामध्ये गोमाता आणि बाजूला जाऊन खाता, हे तुमचं हिंदुत्व. आणि दोन तीन वर्षापूर्वी त्या उत्तरेमधल्याच राज्यामध्ये तो आर्यन मिश्रा नावाचा एक पोरगा, बावीस तेवीस वर्षाचा पोरगा मित्रांबरोबर चालला होता रात्री, त्याचा पाठलाग करून त्या बोगस तथाकथित गोरक्षकांनी त्याला भर रस्त्यात गोळ्या घालून मारला. त्याने शिक्षा झाली की नाही कोणालाच माहिती नाहीये. पण तुम्ही माणसं मारताय संशयावरनं. गोमांसाची तस्करी करतोय म्हणून तिकडे मारायचं आणि इकडे गोमांस जाऊन खायचं, ही कुठली पद्धत आहे तुमची?
जे नॉर्थ ईस्ट आहे, जे किरण रिजिजू आहेत, त्यांनी सुद्धा सांगितले, तिथल्या त्यांच्या प्र-, प्रदेशाध्यक्षांनी सांगितले की ते त्यांच्या राज्यामध्ये गोमांस खातात. मग ते तुमच्या पक्षात अजून कसे ठेवले, त्यांना का ना लात मारून घालून टाकत? त्याच्यामुळे एकदा काय ती व्याख्या ठरवा, चौकट ठरवा. पण तुम्ही हिंदुत्वाचं ढोंग आणि देशभक्तीचं सोंग हे आता सोडा. मी भाजपला प्रेमाने सांगतोय, प्रत्येक वेळेला काय आग पाखड करण्याची गरज आहे अशातला भाग नाही. एक तर नशिबाने तुम्हाला संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं करा. हा आता सगळा चिखल केला ना, तो चिखल करू नका, कारण ही संधी फार मोठी आहे, ही कोणाला मिळत नाही अशी संधी. आणि त्यावेळेला म्हणजे जनता पार्टीच्या वेळेला शिवसेना प्रमुखांनी काढलेले कार्टून मला आठवतंय, कारण इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली होती, अनेक जण तुरुंगात गेले होते, काही जणांनी तुरुंगात जाऊन इंदिरा गांधींनी पत्र सुद्धा लिहिली होती की आता आम्ही तसं करणार नाही, आमची पूर्ण संघटना ही तुम्ही म्हणाल तसं आम्ही देशसेवेला वाहून टाकू. हे कोण म्हणाले, जर का सिनियर लोकांना विचारलं ते पुस्तक आहे माझ्याकडे, ते पत्र पण आहे माझ्याकडे. आणि त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये देशाने इंदिराजींचा पराभव केला होता. आम्हाला हुकुमशाही नकोय, लोकशाही पाहिजे, जनता पक्ष पाहिजे. मग जयप्रकाश नारायण यांनी पुढाकार करून सगळ्यांना एकत्र केलं होतं. मोरारजी देसाई गुजरातमध्येच जन्मलेले, त्यांना पंतप्रधान केलं आणि अडीच वर्षात सरकार कोसळलं. तेव्हा बाळासाहेबांनी एक त्या सुमारास एक कार्टून काढले, त्या फटकारे पुस्तकात आहे.